नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र जॉब्स या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे जी नवीन जाहिरात निघालेली आहे त्याच्याबद्दलची माहिती. तर महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार, खनिकर्म विभागाकडून प्राप्त मागणीनुसार औद्योगिक न्यायालयाच्या आस्थापनेवरील वर्ग दोन मधील सहाय्यक प्रबंधकसाठी ही जाहिरात निघाली आहे. गट ब ची ही पोस्ट आहे. संवर्गातील पदभरती करता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर सहाय्यक प्रबंधक या पदासाठी हे अर्ज मागवण्यात येते. गट ब ची ही पोस्ट आहे. टोटल पंधरा जागा आहेत. तर भरावयाच्या पदांचा सामाजिक समानता आरक्षणाबाबत तपशील, म्हणजे आरक्षणाबद्दल तपशील काय आहे ते आपण बघूया. तर टोटल आपल्याला किती पंधरा जागा आहेत. त्यामध्ये एकूण पदे दिले आहेत. सर्वसाधारणसाठी किती, महिलांसाठी, खेळाडूंसाठी किती, अनाथांसाठी किती आणि दिव्यांगांसाठी किती. तर सर्वसाधारणसाठी अकरा आहेत आणि महिलांसाठी चार आहेत. त्यामध्ये इथं सुद्धा हे कॅटेगरी वाईज इथं डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर दिलेलं आहे प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी व शर्तींची पूर्तता करणाऱ्या उमेदवाराकडून आयोगाच्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. म्हणजे त्यांचे काही एज्युकेशन क्वालिफिकेशन असू दे किंवा काही शर्ती आहेत त्यात आपण बसत असेल तर आपण त्यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकतो. अर्ज सादर करण्याची प्रक्रिया व कालावधी बघू आपण. तर अर्ज सादर करण्याचा कालावधी हा एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होणार सुरू झाला आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरिता अंतिम दिनांक, परीक्षा फी भरण्यासाठी दहा एप्रिल पर्यंत डेट आहे, म्हणजे दहा एप्रिल पर्यंत आपण फॉर्म भरू शकतो. त्याच्यानंतर भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे जर आपल्याला फी भरायची असेल तर आपण बारा एप्रिल पर्यंत भरू शकतो. आणि म्हणजे बारा एप्रिल पासून सुरुवात होणार आहे आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक किती असणार आहे तर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत बँकेच्या वेळेमध्ये आपण फी भरू शकतो. तर त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे पदसंख्या व आरक्षणासंदर्भात सर्वसाधारण तरतुदी आहेत. जर आपण आरक्षण घेणार असेल कोणतंही तर आपण त्यासाठी काही तरतुदी आहेत त्या इथं डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. जर तुम्ही आरक्षण घेणार असेल तर तुम्ही हे नीट वाचू शकता. त्याच्यानंतर आहे खेळाडू आरक्षण. खेळाडू कोणी असतील, खेळाडूंमधून कोणी फॉर्म भरणार असेल तर त्यासाठी आरक्षण इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर दिव्यांगांमधून कोण फॉर्म भरणार असेल तर दिव्यांगांसाठी आरक्षण घ्यायचं असेल तर काय काय लागणार आहे ते इथं डिटेलमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर आहे अनाथ आरक्षण. अनाथ आरक्षणासाठी सुद्धा इथं त्यांनी तरतुदी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर महत्वाचा नेक्स्ट पॉईंट बघू, वेतन श्रेणी. तर स्तर एस सोळा, त्याच्यानुसार रुपये चव्वेचाळीस हजार नऊशे ते रुपये एक लाख बेचाळीस हजार चारशे एवढा आपल्याला पेमेंट असणार आहे यासाठी. त्याच्यानंतर आपण बघूयात पात्रता. तर पहिले आहे भारतीय नागरिकत्व आणि सेकंड आहे वयोमर्यादा आपण बघू. त्याच्यामध्ये वयोमर्यादा गणण्याचा दिनांक तर एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत आपलं किमान वय हे एकोणीस असणं गरजेचं आहे.
आणि कमाल वय हे खुल्या प्रवर्गासाठी अडतीस आणि मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस असणं गरजेचं आहे. त्याच्या त्याच्यानंतर आपण बघू प्रावीण्यप्राप्त खेळाडू, म्हणजे खेळाडूंसाठी खेळाडू म्हणजे जर खुला प्रवर्ग असेल तर त्यासाठी मॅक्झिमम त्रेचाळीस आणि मागासवर्गीयांमध्ये सुद्धा मॅक्झिमम त्रेचाळीस. त्याच्यानंतर माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजस्व अधिकारी असतील तर त्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी तीन वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी सुद्धा तीन वर्ष अधिक हे दिलं जाईल. त्याच्यानंतर दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्ष एवढं आपल्याला कमाल वयोमर्यादा इथं दिलेली आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील कर्मचाऱ्यांना उच्च वयोमर्यादा लागू नाही. महाराष्ट्र शासनात ऑलरेडी काम करत असेल तर त्यांना उच्च मर्यादाची वयोमर्यादाही लागू नाही. त्याच्यानंतर जर आपण उमेदवार दिव्यांग, अनाथ, खेळाडू या यांना असलेली वयोमर्यादा शिथिलतेची सवलत यापैकी कोणती अधिकतम असलेली एकच सवलत देय राहील. म्हणजे आपण त्यापैकी आपण जर आरक्षण घेणार असेल तर त्यातलं कोणतं जे आरक्षण जास्त असेल तेच आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर आपण बघू शैक्षणिक अर्हता व अनुभव. तर शैक्षणिक अर्हता काय आहे तर possess a degree in a law of a recognized university, म्हणजे एल एल बी पदवी यासाठी आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर प्राधान्यशील अर्हता, provided that preference will be given to the that candidate with knowledge of economics or experience of labour and industrial matter. म्हणजे आपल्याला इकॉनॉमिक्सचं नॉलेज असेल आणि आपल्याला एक्सपिरियन्स असेल त्या फील्डमध्ये तर आपल्याला प्रेफरन्स दिला जाईल. त्याच्यानंतर आहे शैक्षणिक अर्हता गणण्याचा दिनांक. प्रस्तुत जाहिराती अनुसरून अर्ज सादर करण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकासंबंधित शैक्षणिक अर्हता धारण करणे आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला जे अर्ज ऑनलाईन करायची जी डेट आहे तेव्हापर्यंत आपलं जे क्वालिफिकेशन आहे ते आपण क्वालिफाय असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर अनुभवाच्या कालावधीची गणना प्रस्तुत जाहिरातीनुसार अनुसरून अर्ज सादर करण्याकरता विहित केलेल्या अंतिम दिनांकास करण्यात येईल. म्हणजे आपल्या एक्सपिरियन्सची डेट सुद्धा पकडली जाईल. त्याच्यानंतर कर्तव्य जबाबदाऱ्या आयोगाच्या संकेतस्थळावर दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर ही निवड प्रक्रिया आहे. तर निवड प्रक्रियेमध्ये काय बघू आपण, प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केले शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलवता बोलवण्याकरता पात्र असणार नाही. म्हणजे आपण आपली एल एल बी पदवी म्हणून फक्त आपल्याला मुलाखतीसाठी बोलवणार असं नाही. त्याच्यानंतर जाहिरात अनुसरून प्राप्त अर्जांची संख्या आयोगाच्या कार्यनियमा नियमावलीतील तरतुदी वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणे सोयीस्कर नसल्यास मुलाखतीसाठी उमेदवारांची संख्या मर्यादित करण्याच्या दृष्टीने जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक अर्हता अथवा अनुभव यापेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता, अनुभव अन्य योग्य निकष यांच्या आधारे अथवा चाळणी परीक्षेद्वारे मुलाखतीस उमेदवारांची संख्या पात्र करण्यात येईल. म्हणजे आपल्याला जास्त जर अर्ज झाले तर आपल्याला अनुभव कोणा कोणाचा जास्त आहे यांना प्रेफरन्स दिला जाईल. त्याच्यानंतर जर जास्तच तरी पण अर्ज होत असतील तर मग आपली एक चाळणी परीक्षा घेतली जाईल. चाळणी परीक्षा घेण्याचे निश्चित झाल्यास अर्हता आणि अर्हता अथवा अनुभव शिथिल केला जाणार नाही. चाळणी परीक्षा घ्यायचं असल्यावर आपल्याला अर्हता आणि अनुभव यात काही शिथिलता मिळणार नाही. त्याच्यानंतर चाळणी परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षेचे माध्यम व इतर बाबी लागू केल्यास आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येते. जर ती चाळणी चाळणी परीक्षा घ्यायचं ठरलं तर मग त्याचं जे काही सिलेबस असेल, परीक्षेचं काय माध्यम असेल, कशी होणार, एमसीक्यू होणार वगैरे ते सगळं आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. चाळणी परीक्षा घेतल्यास चाळणी परीक्षेचे गुण व मुलाखतीचे गुण एकत्रितरित्या घेऊन आपल्याला त्याचं गुणाच्या आधारे उमेदवाराची शिफारस करण्यात येईल. तर आपली जी काय एक्झाम होणार आहे ती आणि आपला इंटरव्ह्यू याचा आपल्याला हे करून आपल्याला आपण सिलेक्शन आपलं होणार आहे. त्याच्यानंतर मुलाखतीमध्ये किमान एक्केचाळीस पर्सेंट व त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या उमेदवारांना शिफारसीचा विचार केला जाईल. आपल्याला मुलाखतीमध्ये एक्केचाळीस पर्सेंट पेक्षा जास्त गुण मिळवणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला शंभर मार्कांची जर असेल तर त्यापैकी आपल्याला एक्केचाळीस पर्सेंट म्हणजे एक्केचाळीस मार्क पडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघू आपण अर्ज करण्याची पद्धत. तर आपल्याला अर्ज सादर करण्याचे टप्पे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे आपल्याला अर्ज करायचा आहे. त्याच्यानंतर पहिल्यांदा आपल्याला आपलं प्रोफाईल नसेल तर आपल्याला प्रोफाईल तयार करून घ्यायचं आहे. जर आपलं खाते ऑलरेडी तयार कर असेल तर आपल्याला अद्ययावत करण्याची आवश्यकता असल्यास अद्ययावत करायचं, म्हणजे काही चेंजेस करायचे असतील तर विहित कालावधीत तसेच विहित पद्धतीने आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज सादर करणे. आपल्याला सांगितलेले सगळी कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. परीक्षा शुल्काचा भरणा विहित पद्धतीने करायचा आहे. परीक्षा शुल्काचा भरणा त्यांनी सांगितल्या पद्धतीने आपल्याला करायचा आहे, मग ते ऑनलाईन असू दे किंवा ऑफलाईन असू दे. तर आपल्याला कोणकोणती कागदपत्र लागणार आहे त्यासाठी ते आपण बघू. तर अर्जातील नावाचा पुरावा म्हणजे एस एस सी सर्टिफिकेट असू दे, त्याची पीडीएफ फॉर्मॅटमध्ये आपल्याला साईज किती लागणार ते सुद्धा दिलेलं आहे, पाचशे पन्नास ते पाचशे केबीच्या मध्ये त्या पीडीएफची साईज असणं गरजेचं आहे. त्यानंतर वयाचा पुरावा त्यासाठी सुद्धा सेम पीडीएफ साईज आहे. शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा म्हणजे आपली डिग्री वगैरे असेल त्यासाठी. सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा, आपण जर मागासवर्गीय असेल तर. आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे आपण ई डब्ल्यू एस असेल तर. त्याच्यानंतर non criminal N C L. त्याच्यानंतर पात्र दिव्यांग व्यक्ती म्हणजे दिव्यांग असेल तर, माजी सैनिक असेल तर त्यासाठी, अनाथ असेल तर त्यासाठी, खेळाडूंमधून आरक्षण घेणार असेल तर त्याचा पुरावा, अराखीव महिला, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक आरक्षणाचा दावा असल्यास त्यासाठी, एस एस सी नावात बदल झाल्यास, जर आपल्या नावात काही बदल झाला असेल तर त्याचा पुरावा आणि मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा लागू असल्यास, म्हणजे जर मराठी भाषेचे ज्ञान आहे ते आपल्याला हे करायचं असेल तर त्यासाठी पुरावा, म्हणजे आपण एस एस सीचं एस एस सीला आपल्याला मराठी सब्जेक्ट असतो त्याचा आपण पुरावा देऊ शकतो.
लहान कुटुंबियांचे प्रति प्रतिज्ञापत्र प्रतिज्ञापत्र आपल्याला लागू शकत लागणार. त्याच्यानंतर राज्य शासकीय कर्मचारी यांच्याकरता वयोमर्यादित सवलतीचा दावा असल्यास सादर करण्याचे प्रमाणपत्र, जर आपण ऑलरेडी राज्य सरकारमध्ये राज्य शासनामध्ये कामाला असेल तर त्या त्याचा आपल्याला पुरावा द्यायचा आहे. तर आपल्याला हे सगळे डॉक्युमेंट्स पीडीएफ फॉर्मॅटमध्ये आणि त्यांनी साईज सुद्धा दिलेली आहे. तर उपरोक्त प्रमाणपत्र कागदपत्रे आयोगाच्या संकेतस्थळ उमेदवारांना सर्वसाधारण सूचना क्रमांक चार मध्ये आपल्याला दिलेला आहे काय काय लागणार ते डिटेलमध्ये. त्याच्यानंतर संबंधित जाहिरात अनुसरून विहित निकष पात्रता तसेच प्रोफाईल दाव्यांच्या अनुषंगाने प्रमाणपत्रे कागदपत्रे अपलोड करावी लागतील. म्हणजे आपल्याला ती जे कोणतं आपण घेणार आहे ते आपल्याला प्रमाणपत्र अपलोड करायचेच आहे. पात्र संदर्भ पात्रतेसंदर्भातील विविध दाव्यांच्या अनुषंगाने प्रमाणपत्रे कागदपत्रे अपलोड केल्याशिवाय अर्ज सादर करता येणार नाही. जर आपण सांगितलं की आपण ईडब्ल्यू एस मध्ये आहे तर आपण ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेट अपलोड केलं तरच आपल्याला फॉर्म आपला भरता येणार, म्हणजे आपला फॉर्म भरला जाणार आहे. त्याच्यानंतर आपण बघू सर्वसाधारण काय सूचना आहेत. तर अर्ज हा फक्त ऑनलाईन पद्धतीनेच भरायचा आहे, ही पहिली सूचना आहे. त्याच्यानंतर अर्ज सादर करण्यासाठी आपल्याला इथे वेबसाईट दिलेली आहे H T T P M P S C online government dot in. त्याच्यानंतर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा सविस्तर सूचना तर या वेबसाईटवर, ह्या दोन वेबसाईटवर आपल्याला त्यांनी दिलेल्या आहेत. आयोगास अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरण्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. म्हणजे जेव्हा आपण फी भरेल तेव्हाच आपला अर्ज कन्फर्म होणार आहे. त्याच्यानंतर फी बघू आपण किती, तर अराखीव खुल्या प्रवर्गासाठी तीनशे चौऱ्याण्णव रुपये आणि मागासवर्गीयांसाठी दोनशे चौऱ्याण्णव रुपये. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त राहतील. जर आपण बँकेमध्ये भरणार असेल चलनाद्वारे तर त्यासाठी सुद्धा आपल्याला काही पैसे द्यावे लागतील. परीक्षा शुल्क ना परतावा नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे आपल्याला एकदा फी भरली की ती परत मिळणार नाही, नॉन रिफंडेबल फी असणार आहे. त्याच्यानंतर परीक्षा शुल्काचा भरणा आपण दोन पद्धतीने करता येतील. आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे, म्हणजे आपल्याला नेट बँकिंग असू दे, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड याबद्दल आपल्याला करता येईल. त्याच्यानंतर ऑफलाईन पद्धतीने असेल म्हणजे चलनाद्वारे आपण सांगितलं त्या पद्धतीने आपल्याला भारतीय स्टेट बँकेत म्हणजे एस बी आय जाऊन आपल्याला चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरायचं आहे. त्याच्यानंतर सेवा प्रवेशात तर काही शर्ती आहेत त्या तुम्ही बघून घेऊ शकता. तर आपलं आपण सगळी ॲड बघितलेली आहे. परीक्षेला जाताना वगैरे काय न्यायचं काय नाही, हॉल तिकीट वगैरे आपल्याला कुठे मिळणार, कुठे उपलब्ध होणार हे सगळं सांगितलेलं आहे आपल्याला. आपल्या आपल्याला मेसेज एस एम एसद्वारे कळलं जाईल की आपलं हॉल तिकीट आलेलं आहे आणि आपण मग आयोगाच्या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर ही जी पी डी एफ आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करत आहे. अशी आणि अशीच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.